श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच ताईंचे प्रश्न आले की म्हणजे काही दादा विचारतात किंवा मग ताई पण विचारत असतात की ताई अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी काहीतरी उपाय सांगा, ती लक्ष्मी घरामध्ये म्हणजे टिकण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे मी करते तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपलं पेमेंट होतं, तुमचं महिन्याचं पेमेंट होत असेल किंवा मग तुमचा घरगुती काहीतरी बिझनेस असेल तर तुमचे ते रोजचे पैसे घरामध्ये येत असतील, तर आपण काय चूक करतो की जेव्हा ते पैसे घरामध्ये येतात ना तर आपण लगेचच ते खर्च करतो. म्हणजे याचं देणं त्याचं देणं किंवा मग आपल्या स्वतःसाठी पण काही खर्च करतो ते पैसे आल्यानंतर. तर ते आल्या आल्या कधीच आपल्याला खर्च करायचे नाही. जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ना तर ती आपल्याला घरी आणायची आहे. तुमचं महिन्याचं पेमेंट झालं असलं तरी त्यातून तुम्ही काहीतरी म्हणजे त्यातले पाचशे रुपये तरी घरी काढून आणायचे, कारण की आता पेमेंट हे अकाउंटमध्येच आपलं येत असतं. तर त्याच्यातले चार पाचशे रुपये आपण घरी काढून आणायचे आहे. त्यानंतर असे ते देव्हाऱ्यात म्हणजे देव्हाऱ्यासमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर त्याला हळदी कुंकू धूप दीप लावून आपल्याला त्याची मा म्हणजे त्याचा मान सन्मान करायचा आहे, कारण की ती आपल्या घरची लक्ष्मी असते. तर ती अखंड राहावी, निरंतर राहावी आणि स्थिर राहावी याच्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर लक्ष्मी आपल्याला चार पाचशे रुपये अकाउंटमधून आपल्याला काढून आणायचे आहे. त्यानंतर देव्हाऱ्यासमोर असे ठेवायचे आहे. त्यानंतर हळदी कुंकू एखादं फूल आपल्याला त्यांना वाहायचं आहे. त्यानंतर मग देवाला आपल्याला थोडंसं म्हणजे गोड बनवायचं आहे घरामध्ये. तुम्ही साखर पण देवासमोर ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला आलेली लक्ष्मी तिचा मान सन्मान तेवढाच करायचा आहे. रात्रभर ती लक्ष्मी आपल्या देवाऱ्यातच आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय खर्च करायचा आहे, याचं देणं त्याचं देणं जे काही तुमचं आहे तर त्यानंतर तुम्ही ते करू शकता. तर हा उपाय आपल्याला दर महिन्याला करायचा आहे. तुमचा घरगुती काही बिझनेस असेल, घरचा काही बिझनेस असेल तर रोजचे पैसे येत असतात, तर तुम्ही ह्याच प्रकारे ते म्हणजे पैसे जे येतात ना तर ते देवासमोर ठेवून त्याची पूजा, धूप दीप अगरबत्ती लावून त्याची पूजा करायची. त्यानंतर थोडीशी साखर ठेवायची. तर हे आपल्याला करायचं आहे. याने काय होतं, जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ना तर ती स्थिर राहते आणि ती चांगल्या कामामध्ये खर्च होते आणि पैशाची चणचण आपल्या घरामध्ये कधीही भासत नाही. तर आता म्हणजे सर्व झाल्यानंतर दर्शन वगैरे घ्यायचं. त्यानंतर लक्ष्मी आईला आपल्याला प्रार्थना करायची आहे की तू आमच्या घरामध्ये स्थिर राहा आणि अखंड राहा. तर यानंतर आपल्याला एक सेवा रोज करायची आहे, तर ती आता मी तुम्हाला सांगते पुढे.
तर एक सेवा आपल्याला रोज करायची आहे, नियमित करायची आहे, तिची आपल्याला सवय लावून घ्यायची आहे. जशी आपण स्वामींची नित्यसेवा करतो ना, तर तशाच प्रकारे ही एक सेवा आपल्याला नित्यसेवा म्हणून आपल्या नित्यसेवेमध्ये त्याला ॲड करायचं आहे. तर जे गुरुवारचं जे पुस्तक असतं महालक्ष्मी आईचं, तर त्यामध्ये लास्ट पानावरती महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणजे तिथे दिलेलं असतं, तर ते आपल्याला रोज घ्यायचं आहे एक वेळा. तुम्ही दोन वेळा पण घेऊ शकता किंवा मग संध्याकाळी एक वेळा पण घेऊ शकता. तर याने काय होतं, महालक्ष्मी आईची कृपा आपल्या घरावरती राहते आणि महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते आणि स्थिर राहते. तर ही सेवा आपल्याला रोज नियमित करायची आहे. त्यानंतर असा एक आपल्याला डबा करायचा आहे, तो कुलदेवीच्या नावाने आपल्याला तो डबा तयार करायचा आहे. घरातला एक डबा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर कुलदेवीच्या नावाने आपल्याला दहा दहा वीस वीस किंवा मग पन्नास किंवा मग तुम्ही मंथली जर तुमचं पेमेंट होत असेल तर तुम्ही शंभर, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही पैसे तिच्या नावाने असे एका डब्यामध्ये जमा करायचे आहे आणि ते पैसे तिलाच आपण खर्च करायचे आहे. ते तुम्ही तिला म्हणजे ओटी तिची भरू शकता किंवा मग तुम्ही कुलदेवीच्या दर्शनासाठी जेव्हा जाल वर्षातून एकदा, तर याच पैशाने तुम्ही तिला तिच्या पेटीमध्ये पण ते पैसे टाकू शकता.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आता मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की आपल्या घरी जेव्हा लक्ष्मी येते, म्हणजेच आपला जेव्हा पगार होतो किंवा मग तुमचा घरचा बिझनेस असेल एखादा, तर रोजच्या रोज म्हणजे पैसा येतो. तर घरी आणल्यानंतर म्हणजे म्हणजे घरी आणल्या आणल्या लगेच ती खर्च करायची नाही कधीही. तिचा मान सन्मान तेवढाच आपला करायचा आहे. तिला आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन करायचं आहे. म्हणजे ते जे आलेले पैसे आहेत ते कुलदेवीच्या समोर किंवा मग स्वामींच्या फोटोसमोर तुम्ही ठेवून हळदी कुंकू थोडं आपल्याला वाहायचं आहे. त्यानंतर मग साखर थोडीफार तिथे ठेवायची आहे. जर तुमचा महिन्याच्या महिना पगार होत असेल तर त्या दिवशी तुम्ही म्हणजे ज्या दिवशी पगार होतो त्या दिवशी तुम्ही थोडीशी म्हणजे खीर करायची आहे किंवा मग काहीतरी गोड बाहेरून सुद्धा तुम्ही आणून देवांना ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते तर तिचा मान सन्मान तेवढाच करणं गरजेचं आहे. ती आपल्या घरामध्ये अखंड राहावी अशी प्रार्थना आपण महालक्ष्मी आईला करायची आहे. त्यानंतर मग तुम्हाला रोजची सेवा एक करायची आहे, ते मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की हा लक्ष्मी अष्टक आपल्याला रोज पठण करायचं आहे. तुम्ही शुक्रवारच्या दिवशी सुद्धा पठण करू शकता. रोज जर तुमच्याच्याने ही सेवा होत नसेल तर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला जी लक्ष्मी येते त्याची पूजा अर्चा करून त्यानंतर आपल्याला तिला खर्च करायचा आहे आणि आपल्याला आपल्या घरात जी लक्ष्मी येते ती चांगल्या कामामध्येच खर्च करायची आहे. त्यानंतर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक सेवा करायची आहे. ती कोणती, तर आपल्याला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. ही सेवा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी करायची आहे. कुंकुमार्चन बऱ्याचपैकी ताईंना माहिती असेल की ही सेवा कशा प्रकारे आपल्याला करायची आहे. कुंकुमार्चन आपल्याला मंगळवारी किंवा मग शुक्रवारी करायचं असतं. तर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. श्रीसूक्त आपल्याला सोळा वेळा घ्यायचा आहे. फक्त म्हणजे फलश्रुती घ्यायची नाही, सोळाव्या वेळेस आपल्याला फलश्रु सोळाव्या वेळी आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे. महालक्ष्मी आईवरती थोडं थोडं कुंकू आपल्याला टाकायचं आहे किंवा मग तुम्ही श्रीयंत्रावर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. तर ही सेवा आपल्याला शुक्रवारी करायची आहे. तुम्ही दर शुक्रवारी ही सेवा करायची आहे आणि याचा अनुभव घ्यायचा आहे. तर तर खूप प्रभावी अशी सेवा आहे. जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ती निरंतर राहावी, अखंड राहावी, तर त्यासाठी ही सेवा आपण करायची आहे. तर हे झालं सेवेचं अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा मग आलेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी आणि ती लक्ष्मी चांगल्या कामामध्ये कशी खर्च होईल यासाठी ह्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. खूप प्रभावी अशा सेवा आहे, तुम्ही करून बघा. त्यानंतर मग कुलदेवीच्या नावाने आपल्याला एक डबा करायचा आहे. तर त्यामध्ये कुलदेवीच्या नावाने आपल्याला पैसे जमा करायचे आहेत, ते पैसे तिलाच खर्च करायचे आहे. तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवीला जातच असाल तर तेव्हा तिथे जाऊन तुम्ही त्या पैशाने म्हणजे जमा झालेले जे पैसे आहेत तर त्या पैशाने तिला ओटी भरू शकता किंवा मग काही पूजा अर्चेचं जे साहित्य आहे ते तुम्ही विकत घेऊन तिला अर्पण करू शकता किंवा मग जमा झालेले पैसे आहेत तर मंदिरामध्ये पेटी असते तर ती तर तिच्या नावाने तिलाच ते अर्पण करायचे आहे, म्हणजे दान करायचे आहेत. तर अशा प्रकारे कुलदेवीच्या नावाने आपल्याला पैसे जमा करून ते तिलाच खर्च करायचे आहे. ही सेवा आपल्याला का करायची आहे? भरपूर ताई मला बोलत असतात की ताई पैशाची अडचण खूप म्हणजे भासते घरामध्ये, चणचण भासते पैशाची. तर हा उपाय तुम्ही जेव्हा करता ना तर पैशाची जी अडचणी आहेत ना म्हणजे लवकर खर्च होणे पैसा आणि पगार झाल्या झाल्या लगेच याचं देणं त्याचं देणं आपण करतो, नंतर मग पैशाची चणचण घरामध्ये भासते. तर ती चणचण म्हणजे न भासावी, आलेला पैसा हा म्हणजे कसा पुरावा घरामध्ये, पैशाची चणचण कधी आपल्याला भासू नये.
तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि माझा अनुभव आहे, जेव्हापासून हा उपाय मी केलेला आहे तेव्हापासून घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहते, तेवढीच पुरते पण लक्ष्मी अखंड राहते लक्ष्मी, आणि पैशाची चणचण कधीही भासत नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. तर भरपूर ताईंचे हे प्रश्न होते की ताई घरामध्ये पैशाची चणचण खूप भासते, लक्ष्मी पुरत नाही, आलेली लक्ष्मी ही लगेचच खर्च होते, तर ती लक्ष्मी अखंड राहावी तर त्यासाठी काहीतरी उपाय सांगा. म्हणूनच हे उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि माझा अनुभव आहे, मी ते उपाय स्वतः करते म्हणूनच तुम्हाला मी सांगते. तर यामध्ये काही समजलं नसेल, तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही मला विचारू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवे करीवा.